आजची जी पत्रकार परिषद आहे त्याच्यापर्यंत आम्ही जाणार आहोत. आमचे जे संस्था चालक आहेत त्या संस्था चालकांना आम्ही विनंती करणार आहेत की तुम्ही ते प्रत्येक गावात त्याचे कॅम्प घ्या. त्याच्या हे हा तालुका पातळीवर विद्यार्थ्यांमध्ये शाळा शाळांमध्ये जाऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही शाळांमध्ये जा, विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये त्यांचा अवेअरनेस निर्माण, जागृती निर्माण करा आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात तिकडे ओढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आजच्या या पत्रकार परिषदेचा मूळ विषय जो आहे तो महाराष्ट्र शासनाने जी ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धतीला मान्यता दिलेली आहे आणि शासनाने महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियमान्वये परिषदेला जे कॉलेजेस सुरू करायची परवानगी दिलेली आहे, त्या कॉलेजेस संदर्भात विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणे, ज्या 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या चिकित्सा पद्धतीच्या अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यास प्रवृत्त करणे हा प्रामुख्याने आपला हा उद्देश आहे. त्याचबरोबर या चिकित्सा पद्धतीचे फायदे काय आहेत ते जनमानसापर्यंत पुरवणे हा या आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे. ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धतीमुळे जे उपचार केले जातात अतिशय कमी खर्चात ते केले जातात. आपल्याला दुसऱ्या चिकित्सा पद्धतीचे ज्या तपासण्या किंवा इतर गोष्टी आहेत त्याच्याही पेक्षा कमी पैशात हे सगळे उपचार केले जातात. अतिशय स्वल्प दरात केली जाणारी ही उपचार पद्धती आहे. त्याच्यामुळे घरोघरी ही चिकित्सा पद्धती पोहोचणं आवश्यक आहे. आणि जे आज त्यांचे मेडिकल बिलाचे मोठमोठे त्यांचे आकडे आहेत ते ह्या चिकित्सा पद्धतीमुळे अतिशय कमी होणार आहेत. त्याच्यामुळे याचा प्रसार प्रचार पूर्ण घराघरापर्यंत व्हायला पाहिजे.
हे जे उपचार आहेत ते कव्हर होतात का?
फार चांगला प्रश्न आहे हा. आतापर्यंत सध्या तरी अजून ह्या मेडिकल क्लेममध्ये समावेश झालेला नाही आहे, पण काउन्सिल याच्या मागे निश्चितच आहेत आणि याचा जास्तीत जास्त प्रमाणात कसा काय समावेश केला जाईल याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. तरीही जरी शासनाने मान्यता दिली नसली तर काही हॉस्पिटल्स या चिकित्सा पद्धतीवर जे उपचार केले जातात तर त्यांना ते रिइम्बर्समेंट मिळते आहे.
असं इंडिव्हिज्युअल नाही, WHO international law आहे. तर मला की कोणी एकट्यानं देत नाही, त्याच्या रूल्स रेग्युलेशन राहतो. ते रूल्स रेग्युलेशनमध्ये फ्रेम झाला पाहिजे. तर आमच्या जे सिलेबस बी आहे, जे एलिजिबिलिटी टेस्ट पण होती, ते सगळं एज पर WHO मान्यता आहे, as per the act of Maharashtra Acupuncture System of Therapy.
म्हणजे आम्ही ते WHOच्या डिरेक्शनवर चालतो.
त्या थोडक्यात ऍड करायचं झालं तर आपल्या
तर मग आपला प्रयत्न काय राहील, आपला प्रयत्न काय राहील की त्या एकत्र जावं म्हणून?
नाही, ते याच्यात मी सांगतो तुम्हाला की सरांनी जे सांगितलं, आपला जो महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम आहे 2015चा, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की परिषदेने WHOच्या नॉर्म्सप्रमाणे सिलेबस तयार करावा, त्याचे MSR तयार करावे आणि तो चालवावा. त्यामुळे परिषदेने WHOचे नॉर्म्स लक्षात घेऊन आपण हा सुरू केलेला आहे आणि त्याला आरोग्य विज्ञान विद्यापीठाने मान्यता दिली आहे. म्हणजे हा WHOने मान्यता दिलेलाच अभ्यासक्रम सुरू आहे.
सीएम कडून मान्यता मिळावी यासाठी काय प्रयत्न असणार?
परत जाण्याची आवश्यकता नाही.
हाजी.
सीएम कडून मान्यता मिळावी किंवा स्वास्थ्य विभाग असेल त्यांच्याकडून मान्यता मिळावी यासाठी आपल्याला मोठ्या लेवल यासाठी काय प्रयत्न राहणार?
CM
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कधी
देवेंद्र फडणवीस माझा पेशंट आहे. आणि काय मान्यता पाहिजे तुम्हाला?
कधी दिली?
हा,
नाही,
कधी मान्यता दिली?
सगळे लोकांची दुवा आशीर्वादने ॲक्युपंक्चर महाराष्ट्रामध्ये सगळे CM Eknath Shinde सांगा, देवेंद्र फडणवीस सांगा, उद्धव ठाकरे सांगा, आणखी नाम असेल ते पण सांगा, सगळे लोकची आशीर्वादने ते गिरीश महाजन सांगा, immediately they'll come right now. एवढं ते लोकला फेथ आहे आणि ते फेथमध्ये ते लोकने आपल्याला एवढी मदत केलेली आहे. आता पुढे घ्यायचं काम आमचे आहे, गव्हर्नमेंटच्या कम्प्लीट सहयोग आहे, इन्क्लुडिंग गव्हर्नमेंट ऑफिसर्स जे रिटायर पण झालेले आहे, जसं डॉक्टर शिंगारे आहे, डॉक्टर लहाने आहे, एवढे मोठे लोक रिटायर्ड झालेलं, परंतु आमची काय पण अडचण असतील तर आम्हाला गायडन्स आणि सपोर्ट द्यायला येतो. म्हणजे एवढी सपोर्ट आहे. आता आम्हाला सपोर्ट जनताची पाहिजे, गव्हर्नमेंटची संपूर्ण आहे.
तुमची पाहिजे.
आणि जे तुमच्या मार्फत येऊ शकेल.
ॲक्युपंक्चर कॅम्प काय कुठे लावले काय?
हां, बरोबर आहे. आता जे आपण म्हणतो जनजागृती आम्हाला करायची आहे, ती कॅम्प्स लावून करतोय.
हा, कॅम्प लावले.
आताही कॅम्प्स खूप ठिकाणी होतात. आता तुम्ही जर बघितलंय की जे आता हे संत महात्म्याचे जे कार्यक्रम होतात मुंबईमध्ये, आम्ही घेऊ ना.
मुंबईला कुठे होता का?
तुम्ही आता जर सांगितलं, तुम्ही इथं तुम्ही अरेंज करायचं तर अरेंज करा, आमचे कॅम्प्स आम्ही घेऊ, काहीच प्रश्न नाही. आम्ही शाळा शाळामध्ये कॅम्प्स घेणार आहोत आणि इवन जे कॉलेजेस निर्माण झालेत त्या कॉलेजेसना आम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या कॉलेजेसमध्ये आणि तुमच्या गावांमध्ये, तुमच्या सिटीमध्ये ते घ्यायला सांगितलं.
कॅम्पासाठी कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे?
कॅम्पससाठी तुम्ही जे ॲक्युपंक्चरिस्ट आहे आमचे किंवा आता आमचे जे कॉलेजेस आहेत त्यांना जर तुम्ही हे केलं की तुमच्यामार्फत कॅम्प ठेवा तर ते आम्ही घेऊ शकतो.
त्यांना रेकमेंड करायचं.
तुम्ही जर आम्हाला काउन्सिलला सांगितलं की अशा अशा या लोकांसाठी तुम्हाला कॅम्प घ्यायचं तर आम्ही तिथे सुद्धा अरेंज करू. हा आहे ते.
Okay sir, thank you.